मागच्या लेक्चरमध्ये पश्चिम वाहिनी नद्या संपविल्यानंतर पूर्ववाहिनीतील उरलेल्या काही नदी बघूयात.
कृष्णा नदी. दक्षिण भारतातील पठारावरील गोदावरी खालोखाल कृष्णा नदीचे खोरे आहे. कृष्णा नदी ही पण पूर्ववाहिनी नदी आहे. दक्षिण भारतीय पठारावरील गोदावरी खालोखाल कृष्णा नदीचे खोरे आहेत. कृष्णा नदीचं उगमस्थान होतं महाबळेश्वर येथे. महाबळेश्वर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. कृष्णा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे आणि पुढे ती बंगालच्या उपसागराला मिळते. कृष्णा नदीच्या काही उपनद्या आहे सावित्री आणि गायत्री, ज्या पश्चिम वाहिन्या आहे, आणि वेन्ना, कोयना या दोन पूर्ववाहिन्या नद्या आहे. कृष्णा नदीची लांबी संपूर्ण भारतात 1402 किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रात कृष्णा नदीची लांबी 282 किलोमीटर आहे. कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून ही नदी वाहते तर सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यातून कृष्णा नदी वाहते. आणि राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. तर पंचगंगा नदी. पंचगंगा नदीमध्ये कुंभी, कासारी, भोगावती, तुळशी आणि सरस्वती. सरस्वती नदी ही काल्पनिक आहे असे मानलं जाते. कृष्णा खोऱ्यात सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येते. वेन्ना नदीवर लिंगमळा नावाचा धबधबा आहे. हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. वेन्ना नदीवर लिंगमळा नावाचा धबधबा आहे. उगमस्थान महत्त्वाच्या नद्यांचे म्हणजे कृष्णा नद्यांचे. कोयना आणि महाबळेश्वर, म्हणजे कोयना नदी आहे तिचा उगमस्थान होतो महाबळेश्वरमध्ये. वेन्ना नदीचा सुद्धा उगम महाबळेश्वरमध्ये होतो. हिरण्यकेशी किंवा तिल्लारी, आंबोली घाट. त्यानंतर संगमस्थळे. कृष्णा आणि कोयना नदीचा संगम होतो कराड येथे. कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम होतो नरसिंगवाडी. आणि काठावरील शहरे. कृष्णा नदीच्या काठावर आहे सांगली, कराड, वाई, अवंदुभर, नरसोबाची वाडी. दूधगंगा नदीच्या काठावर आहे कागल शहर. पंचगंगा याच्या काठी आहे कोल्हापूर, इचलकरंजी आणि पुरंदवड. त्यानंतर भोगावती धरण. भोगावती नदीकाठी राधानगरी शहर आहे जे कोल्हापूरमध्ये आहे. हिरण्यकेशी, गडहिंग्लज. त्यानंतर कृष्णा नदीकाठी काही धरण आणि डॅम आहेत. धोम, वाई कृष्णा नदीकाठी. कोयना धरण हे कोयना नदीकाठी. राधानगरी हे भोगावती नदीकाठी. ठीक आहे. आणि तिल्लारी हे तिल्लारी नदीकाठी. वर्धा वैनगंगा नदीखोरे. महाराष्ट्राचे पूर्व पठार हे पैनगंगा, वैनगंगा, वर्धा या तीनही उपनद्यांपासून तयार होणारी प्राणहिता नदी आहे. या तीन नद्या प्राणहिता नदीखोऱ्यांनी व्यापलेल्या आहे.
म्हणजेच की पैनगंगा, वैनगंगा आणि वर्धा या तीन नद्यांपासून एक नदी तयार होते. I mean की या तीन नद्या ज्या नदीला मिळतात, ज्या ठिकाणी मिळतात, तिथे प्राणहिता ही नदी बनते. म्हणजे कसं, तर हे इथे आहे, ही वैनगंगा, ही वर्धा आणि ही पैनगंगा, या तिन्हांचा संगम इथे होतो आणि मग ही प्राणहिता नदी इकडे गोदावरी नदीला येऊन मिळते. आणि इकडून गडचिरोली जिल्ह्याची जी बॉर्डर आहे तिकडून इंद्रावती नदी, ही प्राणहिता, वैनगंगा, वर्धा आणि पैनगंगा, आणि इथे संगम होतो आणि प्राणहिता नदी इथून गोदावरी नदीला जाऊन मिळते. प्राणहिता नदी ही गोदावरीची उपनदी आहे. आता उगमस्थान आहे. वर्धा नदीचे उगमस्थान महादेव डोंगरमधून होतो, जे बैतूलमध्ये स्थित आहे, राज्य मध्य प्रदेश. वर्धा नदी 455 किलोमीटर वाहते. त्यानंतर पैनगंगा, जे अजिंठा डोंगरमधून उगमस्थान आहे, बुलढाणा येथून, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, 676 किलोमीटर वाहते. आणि वैनगंगा शिवनी, जे मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे आणि 295 किलोमीटर वाहते. प्राणहिता नदी चपराळा येथे गडचिरोलीमध्ये स्थित आहे. वर्धा व वैनगंगा म्हणजे प्राणहिता कोणत्या दोन नद्या, वर्धा, वैनगंगा 120 किलोमीटर आणि इंद्रावती जी नदी आहे ती 129 किलोमीटर धावते, वाहते. वर्धा नदी. वर्धा नदी ही विदर्भातील प्रमुख नदी असून महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी सर्वात मोठी नदी आहे. म्हणजे वर्धा नदी ही विदर्भातील सर्वात प्रमुख नदी आहे आणि महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नद्यांपैकी सर्वात मोठी आहे. तर वर्धा नदीचे जे जिल्हे आहे ते आहे यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर. त्यानंतर वैनगंगा महाराष्ट्राच्या पूर्व भागातून वाहणारी क्रमांक 2ची दक्षिण वाहिनी नदी आणि ही कोणते कोणते जिल्हे कव्हर करते? गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. त्यानंतर इथं पैनगंगा नदी, ही जी पैनगंगा नदी आहे ही पूर्व महाराष्ट्रातील विदर्भातील एकमेव लांबीने सर्वात मोठी पूर्ववाहिनी नदी आहे. म्हणजे पैनगंगा जी नदी आहे ती पूर्व महाराष्ट्रातील म्हणजेच विदर्भातील एकमेव अशी नदी आहे जी लांबीने सर्वात मोठी आहे पूर्व विदर्भातील. आणि ही जिल्हे कोणते कोणते कव्हर करते तर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ व नांदेड. यांची संगमस्थळे आहे सूर, वैनगंगा भंडारा येथे मिळतं, वर्धा वैनगंगा चपराळ येथे गडचिरोलीमध्ये, प्राणहिता आणि गोदावरी नदी सिरोंचा येथे मिळतं जे गडचिरोलीमध्ये आहे. रामगंगा आणि वर्धा ही रामतीर्थ म्हणून इथे याचं संगमस्थळ आहे जे यवतमाळमध्ये आहे. आता काठावरील शहरे. वर्धा या नदी काठावर पुलगाव आणि राजुरा हे शहर वसलेले आहे. इरई नदीकाठी चंद्रपूर, नाग नदीकाठी नागपूर, वैनगंगा नदीकाठी भंडारा आणि पवनी, कन्हान या नदीकाठी कामठी. काही धरण आहेत, ते धरण हे आहे.
इटियाडोह गोंदियामध्ये आहे. इरई हे चंद्रपूरमध्ये आहे. गोसीखुर्द भंडारामध्ये आहे. पेंच हे नागपूरमध्ये आहे. आणि हे जे आहे गोंदिया इटियाडोह हे गाढवी नदीकाठी वसलेले आहे. इरई जे चंद्रपूरमध्ये आहे ते इरई नदीकाठी आहे. आणि गोसीखुर्द जे भंडाऱ्यामध्ये आहे ते वैनगंगा नदीवर आहे. आणि पेंच जे नागपूरमध्ये आहे ते पेंच नदीकाठी आहे. तर या ज्या ग्रीन कलरमध्ये दाखवल्या आहेत त्या नद्या आहे. हे धरणाचे नाव आहे आणि हा जिल्ह्याचे नाव आहे की कुठल्या जिल्ह्यावर कोणतं धरण आहे आणि कोणत्या नदीकाठी आहे. तर तिथे स्पेस नसल्यामुळे तिथे तसं नोट्समध्ये बनवण्यात आलं. प्राणहिता नदी. वर्धा व वैनगंगा या दोन नद्यांचा संगम गडचिरोली जिल्ह्यात चपराळा येथे होतो. तेथून या दोनही नद्या प्राणहिता हे नाम धारण करून वाहतात. ही नदी 120 किलोमीटर तेलंगणा व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरून प्रवास करत गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला सिरोंचा येथे गोदावरी नदीला उत्तरेकडून म्हणजेच डावीकडून येऊन मिळते. म्हणजेच वर्धा व वैनगंगा या दोन नद्यांचा संगम गडचिरोली जिल्ह्यात चपराळा येथे होतो. म्हणजे ही वर्धा नदी आणि ही वैनगंगा नदी, इकडून पैनगंगा नदी येत असते आणि इथे यांचा संगम होतो गडचिरोली जिल्ह्यामध्ये चपराळा येथे. आणि येथून या दोन नद्या वर्धा नदी आणि वैनगंगा नदी या दोन नद्या प्राणहिता नाव धारण करून वाहतात आणि पुढे ती इकडून येऊन अशी गडचिरोली जाऊन इथे सॉरी गोदावरी नदीला जाऊन मिळते. आणि ही जी नदी आहे प्राणहिता नदी ही 120 किलोमीटर आहे, 120 किलोमीटर. आणि तेलंगणा व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरून प्रवास करत गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला जो सिरोंचा भाग आहे, सिरोंचा जे प्लेस आहे गडचिरोलीमध्ये ठिकाण आहे, तेथून ते गोदावरी नदीला उत्तरेकडून म्हणजेच डावीकडून येऊन मिळते. ठीक आहे, आणि बंगालच्या उपसागरालाच जाऊन मिळते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा. नेक्स्ट पार्ट, सिंधू नदी करार.